नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत आणि झटपट होणारं असं आंब्याचं लोणचं. तर माझी मुलगीसुद्धा इथे सांगत आहे की मम्मी आज आंब्याचं लोणचं बनवणार आहे. तर हे लोणचं आपण जेवताना तोंडी लावायला वापरू शकतो असं हे लोणचं बनवणार आहोत, अगदी झटपट आणि चमचमीत, कारण लोणचाचा आंबा अजून यायचा आहे बाजारात. तो आल्यानंतर आपण त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. तर इथे मी आंब्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता एका तडका पॅनमध्ये मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी जिरं घालणार आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण तेल आपण असं कडकडीत बंद सॉरी गरम करून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. मी जिरं घातलेलं आहे, यामध्ये थोडेसे मेथीदाणे घालून घ्यायचे आहे आणि हिंग घालून घ्यायचं आहे भरपूर असा. भरपूर म्हणजे हिंग लोणचामध्ये असलं तर लोणचं छान चवीला लागतं. त्यानंतर मोहरीची डाळ घालायची. ही डाळ मी घरीच मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. मोहरीची डाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आपण ज्या आंब्याच्या फोडी कापून घेतलेल्या होत्या त्यामध्ये आता मी हळद घालून घेणार आहे. एक चमचाभर हळद घातलेली आहे मी इथे आणि दोन चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. लोणचाचा आंबा बाजारात येईपर्यंत पुरलं तरी भरपूर आहे हे लोणचं. त्यानंतर आपण लोणचाचा आंबा आला की बनवणारच आहोत दुसरं लोणचं. त्यानंतर यामध्ये मीठ घातलेलं आहे तीन चमचे आणि आता हे थंड ते एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता हे थंड झालेलं तेल आणि हा जो मसाला आहे तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आंबट गोड अशा चवीचं लोणचं होणार आहे. अगदी दोन तीन दिवसात खायला होईल असं हे लोणचं आहे. तर आपण हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे रात्रभर मी याच भांड्यात ठेवून घेतलेलं होतं आणि आता सकाळी मी हे एका बरणीत भरून घेणार आहे. आधी सर्व लोणचं एकत्र करून घेत आहे आणि आता बरणीमध्ये भरून घ्यायच घेत आहे हे लोणचं. बघा याप्रमाणे. तुमची लोणचं बनवण्याची पद्धत काय आहे, कारण लोणचाचे भरपूर प्रकार आहेत आणि पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. भरपूर लोकं वेगवेगळ्या पद्धतीने लोणचं बनवतात. आता मी या ठिकाणी थोडं गोड चवीसाठी गूळ घालून घेत आहे. अर्धी वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि परत उरलेलं फोडी याच्यात मसाल्यासह ॲड करून घेत आहे.
तर मंडळी चला, आपलं या सीझनमधलं पहिलं चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. हे दोन तीन दिवसात हे मुरतं आणि खायसाठी अगदी तयार होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि हो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.